ठाणे जिल्ह्यातील शहापूर पोलिसांनी गावठी दारू हातभट्टीच्या विरोधात धडक कारवाई करीत 80% गाव गावठी दारू मुक्त केलंय.
महाराष्ट्र शासनाने गावठी दारूमुक्त जिल्हा म्हणून संपूर्ण ठाणे जिल्हा करण्याचं ठरवलं असून खुद्द राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शहापूर आणि मुरबाड तालुक्यात लक्ष देण्याच्या सूचना ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश पाटील यांना दिल्या होत्या. त्यानुसार महेश पाटील यांनी संपूर्ण ठाणे ग्रामीण परिसरात गावठी दारू हातभट्ट्या नष्ट करण्याची मोहीम जोरात सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून शहापूर पोलीस स्टेशन हद्दीत सरलांबे गावात जास्तीत जास्त कारवाई करीत 80% गावठी दारूमुक्त केली आहे. एकूण 104 गैरकायदा गावठी हातभट्टी तयार करून विकणारे यांच्यावर कारवाई करत त्यांच्याकडून 2,04,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच हातभट्टी आणि साहित्य उद्ध्वस्त करण्यात आलंय. शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धुमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक ढोले, PSI Kuthe, Bhole, Gosavi, police हवालदार खारीक, जगताप, पोलीस नाईक निवले आणि नलावडे यांनी ही धडक कारवाई केली आहे. दारूच्या हातभट्टी विरोधात पथक नेमण्यात आलं असून ही कारवाई चालू राहणार असल्याचं पोलीस निरीक्षक धुमाळ यांनी सांगितलंय. दरम्यान गावठी दारू हातभट्ट्या विरोधात लेट पण थेट कारवाई झाल्यानं नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे. प्रतिनिधी वसंत पानसरे, NTV news, Shahapur, Thane.